नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आज आपण काझड बोरी येथे सोळा एक दोन हजार चोवीसला जे मैदान होणार आहे त्या मैदानाची आता बहुतेक सगळी तयारी झालेली आहे. काय तयारी झाली आहे, कशी तयारी झाली आहे ते आपण बाबांच्याकडून आणि खुद्द आयोजकांच्याकडून आपण पाहणार आहोत. तसेच आपण गेले चार पाच दिवस पाहतोय की रोज या ठिकाणी गाडा मालक येतात आहे, मैदान पाहणी करून जातात आहे. हे बहुतेक आज आजकाल जे आपण पाहतोय ना, गाडा मालक पण बऱ्यापैकी सतर्क आहेत की बाबा मैदानाच्या आजूबाजूला कुठं विहीर आहे का, धावपट्टीनंतर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे, काय धावपट्टी कशी आहे, एकंदरीत मैदानाचं सगळं रूपरेषा कशी आहे, हे सगळं पाहिल्याशिवाय तेही जास्त
रिस्क घेत
रिस्क घेत नाहीत ते आजकाल. <clears throat> तेच आता काय दोन गाडा मालक पण आत्ता आलेत, आपण इथं मैदान पाहायला आलो, योगायोगाने त्यांची गाठभेट झाली आहे. बाबा तर आहेतच, आयोजक पण आहेत इथं, काही मुलं पण आहेत. आपण जाणून घेऊ की ही शेवटची तयारी. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आयोजकांना तर प्रत्येकाचं आपलं मैदान चांगलंच असतंय. आता बाबांची पण गाडी इथं पळणार आहे, ते पण एक गाडी मालकच आहेत. पण नमस्कार, आपलं नाव काय?
गोविंद शिंदे.
हां, कुठून आलात आपण?
हा, शिंदेवाडी.
शिंदेवाडीहून. कशासाठी
आलो होतो फाट्या हे बघायला आलतो. आपली गाडी आहे, आपल्याला पळवायची म्हणजे कसं आहे, काय कसं आहे ना हे बघायला आलतो.
हां हां.
एकदम भारी उत्कृष्ट केलेलं आहे मैदान, हा अतिशय उत्कृष्ट आहे. बैलांना पळायसारखं, खोंडांना ह्यांना पळायसारखं अतिशय उत्कृष्ट केलेलं आहे. काय ठिकाणी थोडंसं खड्डं होतं ते सगळं त्यांनी भरून घेऊन लोलिंग हे करून व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही बैलाला किंवा कुठल्याच गाडी मालकाला कुठलीच अडचण न येण्यासारखं असं मैदान केलेलं आहे.
आयोजक गेले दोन तीन दिवस बोलत होते की आम्ही बाबा खडे वेचणार आहोत. वेचतानाचे पण त्यांनी व्हिडिओ टाकलेत आपल्याला, आपण पाहिले ते.
हा, टाकले तिथे. हा, पाहिलं तिथून.
लाल माती पण भरून घ्यायचं म्हणत होते, तर तुम्हाला काय त्यांनी दिला शब्द ते पाळल्यासारखं काय वाटतंय का?
हा, लाल माती बी, लाल माती शंभर टक्के त्यांनी लाल माती भरणार भरणारे म्हणले होते, त्यांनी लाल माती भरली या. कारण का ती मुकजित्राबाई, हा तो नंदी हा महादेवाचा नंदी, तो मुकजित्राबाई, त्याला काय वाचा नाही, त्याच्यामुळे त्याला कुठलीही इजा होऊ नये ह्या हिशोबाने आयोजकांनी इतकं शंभर टक्के मैदान उत्कृष्ट केले की इथं कुठल्याच नंदीला पळायला अडचण येणार नाही.
हां हम्म. ते आजपर्यंत सांगत होते आम्ही खडे वेचतोय, आम्ही याच्यात लाल माती भरणार आहे, बरंच काय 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 त्यांनी आव्हानं केली होती.
आव्हानं जेवढी केली तेवढी तर पूर्णपणे त्यांनी शंभर टक्के पूर्ण केले ती.
तुम्हाला काय वाटतंय, गाडी इथं पळवणं योग्य राहील तुमच्या दृष्टीने?
शंभर टक्के योग्य आहे.
मग निकालाच्या पारदर्शकतेबद्दल हे बरंचसं काय काय बोलतात आहे, तर त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय आता एकंदरीत सगळं रूपरेषा पाहून?
नाही, निकाला निकालाचे पारदर्शक इथं शंभर टक्के एक नंबर होणार, काही अडचण नाही. फक्त गाडा मालकांनी एकच विनंती माझी बी त्यांना की त्यांनी सकाळचं लवकर यावे आणि गा आपल्या गाड्या लवकर नोंदवून लवकर गट चालू होतील, कसं सेमी लवकर होतील, फायनल कसा दिवस मावळायच्या आधी होईल ह्याची गाडा मालकांनी बी सगळ्यात मोठी अतिशय दक्षता घेणे हे गरजेचं आहे.
बरोबर.
मित्रांनो, आपण पाहतोय की बैलगाडा शर्यत म्हटलं तर बरेचसे प्रश्न येतात. मधल्या काळात काय सांगत होते की बाबा यूट्यूबर्स जे माहिती देतात मैदानाची ते योग्य देत नाहीत असं, पण आज खुद्द बैलगाडा मालक मैदानावर येतात, पाहणी करून जातात. पहिले पण ह्याच्या पहिले एक मैदान इथं झालेलं आहे, म्हणजे धावपट्टी पण एकदम सुरेख आहे. अं, आयोजकांनी जसं सांगितलं होतं की सगळे खडे वेचू, त्यांनी खडे वेचलेले दिसतात आहे आपल्याला. म्हणजे असं तर गाडा मालक स्वतःहून सांगतात आहे. त्यांनी मध्यंतरी बरेचसे व्हिडिओ पण अपलोड केले होते, खडे वेचून लेबर लावून ते बाहेर काढले होते. नंतर लाल माती टाकतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं फाटीमध्ये, जेणेकरून नंदीला कसली इजा होऊ नये म्हणून.
बरोबर.
आणि आज आपण पाहतोय की अं, फाटीमध्ये सगळीकडे लाल माती पण भरलेली दिसते आपल्याला. अं, आपलं नाव काय?
विकास पाटील.
कुठून आलेत आपण?
काजळ.
काजडचेच आहेत का? म्हणजे आयोजकामध्येच आहेत तुम्ही?
हा, पंच कमिटी.
पंच कमिटीमध्ये आहेत. तर आता <clears throat> एक एक तर बैलगाडा मालक भेटले आपल्याला. आता नंतर आपण बाबांना विचारूया, म्हणजे जे अं, खूप वर्षापासून बैलगाडा मालक आहेत, जे त्यांची अं, नावाजलेली बरीचशी बैल त्यांच्या दावणीला होऊन गेलेत. मी जरी लाईव्ह आलो असलो तरी आमचं नाव कुठंच नाही, पण बाबांचं नाव या क्षेत्रात एवढं मोठं आहे ना की त्यांच्याकडून आपण माहिती ऐकू, मैदान कसं असणार आहे, बैलांना अं, पळण्यासाठी कसं असणार आहे, निकालाची पद्धती कशी असणार आहे.
बरोबर.
आणि बऱ्याच ठिकाणी आत्ता बोललं जातं की बाबा पार्सलिटी झाली, चिटिंग झाली, बक्षीस अं, दिले नाहीत, हे ते, त्याच्याबद्दल एक बैलगाडा मालक म्हणून आपण बाबांना विचारूया की तुम्हाला ही जी सोळा तारखेला शर्यत होणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार. अ, बोरी ग्रामस्थ मध्ये सोळा एक चोवीस रोजी भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. खंडोबा आराख बोरीचं आराध्य दैवत खंडोबा यात्रा त्या दिवशी भरवण्यात येते. त्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून अ, राम सर शिंदे साहेब विधान परिषदचे आमदार आहेत, तसेच दुसरे माजी मंत्री सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, पडळकर साहेब आहेत, महादेव जानकर साहेब आहेत, तालुक्यातले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हां, राम.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बैलगाडी शर्यत आयोजित केलेले आहे. तर गेले पंधरा दिवस झाला आम्ही या ठिकाणी बघतोय की बाबा लोकांचे मागच्या वेळेस आम्ही हर्षवर्धन पाटील केसरी किताब भरवला होता, त्या ठिकाणी काही गाडी मालकांचा आम्हाला फोन आले की बाबा त्या ठिकाणी खडे वगैरे आहेत, तर आम्ही त्या ठिकाणी आम्ही खाडे पूर्ण दगड वगैरे आहेत ते पूर्ण बाजूला केलेलं आहे.
ॲक्च्युली आपण पहिलं एक मैदान मित्रांनो या मैदानावर भरवलं होतं, पाहिलं होतं, बाबांचं मैदान होतं ते. त्या मैदानाच्या मैदान बनवण्यापूर्वी पण आम्ही ते पाहिलं होतं आणि त्यांनी जी मेहनत घेतली ती म्हणजे शब्दात सांगता येणार नाही एवढी मदत मेहनत होती ती.
म्हणजे सगळं मैदान लेवल करून त्याच्यातील खडे वेचून रोलिंग करून बरेच दिवस त्याला गेले होते. मैदान हे माळाचं मैदान
त्यावेळेस पूर्ण असं वाटत होतं की ह्या ठिकाणी मैदान होईल का नाही, पण त्या ठिकाणी आम्ही इतक्या प्रयत्न करून एक नंबरचं मैदान त्या ठिकाणी हे केलं.
अ- अशा ठिकाणी
पण आपण म्हणतो ना,
निसर्गापुढं
निसर्ग हा.
निसर्गापुढं काय चालत नाही, तसं त्या पद्धतीने पाऊस झाला आणि त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी निम्म्यात अर्धवट थांबवला.
हम्म.
त्यामुळं
मित्रांनो, अ, दुसरं एक सांगायचं महत्वाचं की अ, पूर्ण चारी बाजूने उतार आहे या मैदानाला, तेव्हा आयोजकच काय पण जेवढे पाहायला आलते ना सगळ्यांना कॉन्फिडन्स होता की पावसात देखील हे मैदान होऊ शकतं. पण त्यावेळी विषय असा झाला की तो पाऊस एवढा मोठा पाऊस झाला तो, त्याच्यामुळं ह्या फाट्या ज्या आखलेल्या होत्या त्याच्यातून पाणी वाहिल्यानं सगळी माती वाहून गेली आणि खडे उघडे झाले होते. अशा काळात खुद्द आयोजक बाबांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ते मैदान तिथं थांबवलं होतं आणि आलेल्या सगळ्या लोकांचे अ, जमा झालेली प्रवेश फी माघारी देऊन ते मैदान तिथं का तर नंदीला काही इजा होऊ नये.
महागार दिले.
त्याच मैदानावर ज्या नंदीवर एवढं प्रेम करणारे लोक आहेत त्याच मैदानावर आज ही दुसऱ्यांदा शर्यत होत आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं? आणि
आपण काय केलंय ह्या ठिकाणी आता एक हजार फुटाचं ट्रॅक केलेलं आहे लांबी, आणि रुंदी एक चौदा फुटाची आपण हे केलेली आहे आणि चार कॅमेऱ्याचं नियोजन केलेलं आहे.
हम्म.
तर पहिला कॅमेरा जे आहे ते सुट्टी मेकरचा आहे, त्या ठिकाणी धनावडे बापू म्हणून सुट्टी मेकर टाक आहेत, त्या ठिकाणी आपण पट्टीचा वापर केलेला आहे गाडी सुटत्या वेळेस.
हं,
आणि फ्रंटला ज्यावेळेस निकाल देणार आहोत त्या ठिकाणी राईट साईडला एक कॅमेरा आहे, उजव्या बाजूला एक आणि डाव्या बाजूला दोन्ही कॅमेरा हे केलेले आहेत. आणि चौथा कॅमेरा आहे तो फ्रंटला आहे, जेणेकरून आमचे मित्र जे आहेत अतिशय ह्या ठिकाणी आम्हाला विनंतीला देऊन आम्ही आमच्या मान देऊन ते आज ह्या ठिकाणी आलेत.
बरोबर,
ते कार्यक्रम घेत नव्हते, पण आमच्या सगळ्याच्या वैभव देवडे असतील, विकास पाटील असतील, ह्यांना विनंती करून आम्ही त्यांना ह्या ठिकाणी फोर्स करून ह्या ठिकाणी त्यांना कॅमेऱ्याचे नियोजन केलंय.
फोर्स करून
असं एक अतिशय सुंदर कॅमेरा आहे की जेणेकरून ते पाच किलोमीटरची रेंज पकडतो, म्हणजे पाच किलोमीटर काय गडी करतोय तिथं शेतामध्ये ते सुद्धा ह्या ठिकाणी दिसतं. त्यामुळे ड्रायव्हर काय करणार आहे सुट्टीला तो ठिकाणी या ठिकाणी दिसणार आहे. दिसलं की आपण ड्रायव्हरवर एक काय करणार आहे, पूर्ण आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत. म्हणजे ज्याने फो शेपूट चावला असेल त्याची तर गाडी आपण बाद करणार आहोत.
फोक मारणे
फोक मारणे असेल, शेपूट चावणे असेल, गाडी सुटताना आपण फोक मारतो ते सुद्धा या ठिकाणी कॅमेरा दिसणार आहे.
म्हणजे आपल्या मैदानात फक्त एकच हसोड चालणार, तो धनावडे बाप्पा.
धनावडे बापूचा हसोट चालणार, बाकी ह्या ठिकाणी कोणाचा हसोट चालणार आहे.
कोणालाच नाही आणि त्यांना पूर्णपणे मोकळीक राहणार आहे.
हा, ह्या ठिकाणी असं असं नियोजन केलेलं आहे.
अं, बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं की बाबा इकडं हे ह्या पद्धतीचं पार्सलिटी झाली, त्या पद्धतीची पार्सलिटी झाली.
ह्या ठिकाणी पार्सलचा विषय येणार नाहीये. खुद्द हे आयोजक आहे वसुंधरा फाउंडेशनचे वैभव देवडे आणि भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत.
हम्म.
त्यांनी मागे पण ह्या ठिकाणी वसुंधरा फाउंडेशन मार्फत झाडाचं वाटप केलेलं होतं. गौतम बाहेच्या तिथं पण त्यांनी झाडाचं वाटप केलेलं होतं आणि बारामती तालुक्यात पण.
तुम्ही इंदापूर तालुक्यातले बारामती तालुक्यात येऊन पण झाड वाटप करून गेले होते.
हो, तिथं काय राजकारण आणत नाही.
हा, तर त्यांची हा आणि ह्या ठिकाणी त्यांच्या आयोजकाची काही गाडी नाही आणि बाहेरच्या पाहुण्यांनी सुद्धा त्यांच्या नावावर गाडी पळणार नाही, त्याच्यामुळं एक नंबरच ह्या ठिकाणी मैदान पार पाडणं, पार्सलिटी हा विषय ह्या ठिकाणी येणार नाही.
नाही ना,
गट काढणे कसं होणार आहे?
गट आपण सगळ्यांच्या समोर चिट्ट्या टाकून बॉक्समध्ये येणारी गाडी नोंद करणार आहेत, त्यांच्यामार्फतच आपण ठिकाणी चिट्ट्या काढणार आहोत.
हम्म त्या चिट्ट्या काढणार
गट सीमी वगैरे सगळे फायनल त्या ठिकाणी.
म्हणजे तेव्हा गावातला किंवा कोण राजकीय किंवा कोण कोण नाही, फक्त बैलगाडा मालक जो असेल तो जाऊन चिठ्ठी काढेल
बैल माला आम्ही पाहुण्यांना विनंती करणार आहे, मैदानात हा फक्त शेतकरीच असाल आणि गाडी मालकच पाहिजे, पार्सलिटीचा किंवा ह्याचा विषयच येणार नाही. आणि जर करायचं असेल तर जेव्हा ये घरी, पण ह्या ठिकाणी मैदान व्यवस्थित पार
मैदानात.
मैदान.
पाडणार आहोत. मैदानाला सहकार्य करा. सकाळी आठ वाजल्यापासून सहाला आम्ही ह्या ठिकाणी फायनल करणार आहोत. समालोचक म्हणून बुलंद आहोत महाराष्ट्राचे सुनील मोरे आहेत, प्रताप तात्या झांजुर्णे वगैरे आहेत आणि विकास सर जगदाळे म्हणून आहेत.
तुम्हाला काय वाटतं, तुमची तयारी कुठपर्यंत आली आणि कसं असणार आहे सगळं?
बरोबर
ऍक्च्युअली तुम्ही बैलगाडा क्षेत्राशी काय कुठेही कनेक्टेड नाही.
बरोबर
तुम्ही बैलगाडा क्षेत्र हे भरवायचं एवढी मोठी शर्यत हे काय सहज शक्य काम नाही.
बरोबर.
तुम्ही जे बॅरागेट लावलेत आपण पाहतो मित्रांनो, मला वाटतं की हे सुट्टीपासून ते निकालापर्यंतचे बॅरागेट असलेलं बारामतीतलं हे
पहिलंच
पहिलं मैदान,
सॉरी इंदापूर तालुक्यातलं हे दुसरं मैदान आहे.
इंदापूर तालुक्यातलं
दुसरं मैदान.
दुसरं मैदान.
दुसरं मैदान.
हा, म्हणजे आत्ता इथं बैलांबरोबर प्रेक्षकांचीही काळजी केली जाणार आहे. मैदानं भरायला या भागात सुरू झालेली आहेत, जेणेकरून लोक तिथं थांबू नये, थांबले तर डायरेक्ट त्यांच्या अंगावर गाडी जाऊ नये. हे सगळं आयोजक, नियोजक आणि मार्गदर्शक बाबा असल्यामुळे ते चालू आहे. आपण पाहतोय सगळे बॅरिगेट आपल्याला दाखवू आपण, स्टेज कसं असणार आहे, काय असणार आहे त्याच्याबद्दलही सगळं माहिती देऊ आपण. तर तुम्हाला काय वाटतं,
आता पाठीमागच्या वेळी जसं बाबांनी सांगितलं, मा- माजी सहकार मंत्री सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान झालं होतं एक चार पाच महिन्यापूर्वी, त्यावेळेस काही बैलगाडा मालकांनी सांगितलं होतं की थोडंसं खडे आहेत मैदानामध्ये. तर त्यावेळेस मी पहिल्या बाईटमध्ये सांगितलं होतं की आम्ही पूर्णपणे नंदीची काळजी घेणार आहे, प्रेक्षकांची काळजी घेणार आहे. मग त्या पद्धतीने आम्ही पहिल्यांदा पूर्णपणे खडे वेचलेले आहेत. आणि त्याच वेळेस मी सांगितलं होतं की मैदानामध्ये मी लाल माती देखील भरणार, जिथे जिथे खड्डा आहे तिथं आम्ही लाल माती भरणार आहे. ते लाल माती देखील भरून झालेली आहे आता. आणि ह्याच्यानंतर आता मी पुढं जाऊन ह्या लाल मातीवरती रो पाणी मारून रोलिंग करणार आहे पूर्णपणे, आणि मैदानामध्ये तो खडा देखील दिसणार नाही अजिबात.
तुम्ही घेतलेली सगळी मेहनत दिसतीच आहे.
बरोबर.
आता विषय राहिला मित्रांनो की गाडी नोंदणीचा.
हम्म.
अ, मार्ग तर बहुतेक बैलगाडी अ, मालकांना सगळ्यांना माहितीच आहे. ते एकदा आपण सगळे मैदानावर येऊन गेलो आहोत. तीन रो रोड आहे तिथं यायला, म्हणजे गर्दी येताना जाताना गर्दी होण्याचा प्रश्नच येत नाही.
बरोबर.
आता नोंदणी ही आपली कशी होणार आहे?
नोंदणी हे ऑनलाईन पण होणार आहे आणि इथं आले
हम्म. त्यासाठी तुम्ही नंबर वगैरे काय ते दिलेत का, प्रोव्हाइड केलंय का?
हां, पॉम्पलेटवरती नंबर दिलेले आहेत आणि मी आत्ता आत्ता देखील सांगू शकतो आपल्यामार्फत की नोंदणीसाठी नंबर आपण नोट करून घ्या.
हां.
वैभव देवडे नाव आहे माझं. सत्याहत्तर झिरो नऊ शंभर तीनशे वीस हा फोनपे आणि गुगल पेला नंबर आहे माझा.
मित्रांनो, अ, जो फोनपे गुगल के पे नंबर आहे ना, तो आपण अ, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत, नाव नंबर देणारच आहोत. अ, तर तो पाहून आपण ते आपली ऑनलाईन नोंदणी करू शकता. आणि
आणि इथं देखील आपण एक वाजेपर्यंत नोंदणी घेणार आहे.
नोंदणी एक वाजेपर्यंत इथं देखील डायरेक्ट म्हणजे ऑफलाईन नोंदणी इथेही चालू असणार आहे.
हो बरोबर.
अं, बाकीचं तुम्हाला मैदानाबद्दल अजून काय वाटतं आणि काय सांगायचं आहे प्रेक्षकांना?
ह्या मैदानामध्ये महाराष्ट्रात असं कुठेही मैदान झालं नसणार आहे. असं एक विधायक कार्य पण आपण या मैदानावरती करतोय. पहिलं एक विधायक कार्य म्हणजे आपण याच्या आधी केलेलं आहे, पण आज म्हणजे प्रथम असं होणार आहे की आपण ज्यावेळेस कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करतो त्यावेळेस आपण गणपतीची पूजा करतो, पण ह्यावेळेस आपण काय करणार आहे, गणपतीची पूजा करत असतानाच त्याच्यासोबत आपण झाडांची देखील पूजा करून हे मैदान चालू करणार आहे.
वृक्षारोपणाची सकट पूजा करून श्रीफळ फोडूनच.
करून हे मैदान आपण चालू करणार आहे.
मित्रांनो, आता अं, म्हणजे आपण पाहिलं, हा हा आपला शेवटचा बाईट असणार आहे मैदानाचा. इन्फॉर्मेशन ज्या काही येतील त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. पण एक वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी माणूस हे मैदान भरवतोय, त्यामुळं नक्कीच आपल्या नंदीची सगळी काळजी घेतली जाणार आहे.
बरोबर
आणि जे त्यांनी मेहनत घेतली आहे त्यामुळं मैदान किती व्यवस्थित होणार आहे, काय होणार आहे ते माझ्यापेक्षाही जे बैलगाडा मालक आलेत ते सांगतात आहे. मी जा मी बैलगाडा मालक नाही, मी फक्त यूट्यूबर आहे.
बरोबर. मी अजून एक तुम्हाला सांगू शकतो आपल्यामार्फत की सर्व बैलगाडा मालकांनी एक वाक्य नोट करून घ्या किंवा अंडरलाईन करून घ्या की हे मैदान पूर्णपणे पारदर्शक होणार आहे, रितसर होणार आहे. मी स्वतः आयोजक आहे, आमच्या कोणाच्याही गाड्या पळणार नाहीत. आमच्याकडे पहिली गोष्ट गाड्याच नाहीत आणि आमच्या नाव कुठं गाड्या पळणार देखील नाहीत. त्याच्या
अ, बाबांचं आणि आयोजकांचं असं म्हणणं आहे की अ, गाड्या अ, जर डबल म्हणजे सेम
सेमीतलं पण सांगा
समान
आल्या, समान निकाल आला तर ती गाडी डबल पळवली जाणार आहे.
तर आम्ही परत त्या गाड्या परत डबल पळवणार.
हम्म.
एक दहा पंधरा मिनिटं रेस्ट देऊ.
हा, सी सीमीला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आता सामान उतारलं ना तर आता काय काय भागातनी मैदानात असं झालं की एक त्याचा ऍडजस्टमेंट करून त्या पुढच्या पार्टीचा एक बैल आणि ह्याचा एक पार्टीचा ऍडजस्ट करून ते दोन बैल ऍडजस्ट करून आपण फायनलला पळवतो.
आणि सेमीचं पण सांगा, जर गाडी उतरली तरी डबल ती गाडी त्यांच्या गाडा मालकांनी हे करायचं.
हम्म.
संगमत झालं तर, नाही तर मग त्या दोन गाड्या नाही संगमत झालं त्या दोन गाड्या परत आम्ही पळवणार सीमीला सुद्धा.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं अ, मित्रांनो, हे नोंद करून घेतलं पाहिजे.
हा,
हम्म.
तासपलटीचं हे सांगा की
आणि
तासाचं दिलंय आपण माहिती सगळे.
बोलू.
फाटीचे लॉबी टचचा निकाल जे आहे तो पूर्ण बैलाचा चाक, बैलाचं पाय आणि गाडीचं चाक जर दुसऱ्या चाकात तासात गेलं तरच आपण या ठिकाणी बाद देणार आहोत.
चाक.
म्हणजे तास फॉल जे आहे ते गाडीतले असं लॉबी टचला निकाल आपण अं, देणार आहोत.
नाही हां हां चालेल, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
आता सगळ्या आयोजकांचे पण आभार. आता आपण भेटू सोळा तारखेला.
ओके, धन्यवाद.
तोपर्यंत
धन्यवाद.
चालेल.